हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. अहो, हल्ली मुली का नाही, हां, खूप चांगल्या आहेत हल्लीच्या मुली, ओपन माइंडेड आहेत, मला खूप आवडते. मी का नाही काल एका लग्नाला गेले होते. तिथे एक दोन चार मुली आल्या. मुली म्हणजे तीस बत्तीस ह्या वयातल्या लग्न झालेल्या गृहिणी. त्या मला म्हणतात, काकू तुमचे व्हिडिओ आम्हाला खूप आवडतात हो, तुम्ही सांगितलेलं पटते, पण पण आमचं वीकनेस सांगू का, आळस बघा. तो आळस एवढ्या कसं घालू म्हणून एक व्हिडिओ करा म्हणे. खूप मनमोकळेपणानं बोलत होत्या. बरं वाटलं मला, म्हणजे नवीन शिकायची तयारी आहे त्यांची आणि त्यांचा प्रॉब्लेम त्या ओळखलेल्या आहेत, आळस आहे, तो आळस कसं घालवायचं म्हणताना वाटलं ओके एक व्हिडिओ करूया त्याच्यावर. आणि हे बघा, आळस म्हणजे काय होते, एक म्हणजे आपल्याला लगेच तर काम करायला नको वाटते किंवा नंतर हा उद्या करूया की म्हणून उद्यावर ढकलतो. किंवा कधी कधी काय होते, आपलं आरोग्य पण चांगलं नसेल, काही आपली बॉडी सांगत असेल नको आता करूस, तुला काही आता करणं एवढी ताकद नाही तुझ्याकडे म्हणून. म्हणजे हे तीन प्रॉब्लेम्स असतात मेनली. एक म्हणजे लगेच करायला आपण तयार नसणं, दुसरा प्रोकास्टिनेशन, उद्या करू परवा करू, नाही ते आपल्याला काही होत असलं, पोटात दुखत असलं, डोकं दुखत असलं, नको बाबा म्हणून ही कारणं असू शकतात जनरली. आता ह्याला काही आपला फिजिकल काही प्रॉब्लेम असला की लगेच आपण डॉक्टरकडे जावं, औषध घ्यावं आणि अगदी फिट अँड फाईन व्हायला पाहिजे. त्याच्याशिवाय आता बाकीची जवळजवळ एक दहा कारणं मी शोधून काढलीत, त्यामुळे ती दहा कारणं सांगते. पहिला काय होतंय हल्ली माहिती आहे का, आपल्या सर्वांचं मोठा शत्रू मोबाईल आहे. मोबाईल ॲडिक्शन आहे, फोन कॉल आहेत. अहो तासोन तास फोनवर बोलत बसतात, किती वेळ आपण बोलतो हेच काही हे नसते. मग आपण हे काय करायचं? आज आता आज एक दिवस, आजपासून आत्तापासून चोवीस तास तुम्ही किती वेळ फोन वापरता, कशासाठी वापरता लिहून ठेवा. ओके, यूट्यूब बघितला दोन तास, मैत्रिणीशी गप्पा झाल्या तीन तास, हा काही काही आपण हे लिहून ठेवा तुम्ही एक दिवस, तुमचं तुम्हाला कळेल किती वेळ गेला आणि ते अयोग्य वेळ कुठला होता, म्हणजे गरज नसताना वेस्ट झालेला तो आपण वाचवायचा आहे, गरज आहे तिथे वापरायला पाहिजे. असं काही मोबाईल बिलकुल तुम्ही बघू नका म्हणत नाही मी, कितीतरी गोष्टी आज आपण मोबाईलमधनं शिकू शकतो. त्यामुळे पण आपण फक्त तेवढं बघतो का, आपण नको तर नुसतं स्क्रोल करत राहतो. हे तुमचं तुम्ही शोधून घ्यायचं आहे आणि तुमचं तुम्ही तर नको असलेला सोडून द्यायचं आहे. हे झालं पहिलं मोबाईलचं, का म्हणजे आज सगळ्यांचा पहिला दुश्मन हा मोबाईल आहे. आणि दुसरं रेस्ट, व्यवस्थित झोप. रात्री तरी व्यवस्थित झोप पाहिजे. कोण कोण म्हणते दुपारी पण आम्हाला अर्धा तासाची तरी डुलकी लागते, मला माहीत नाही, मी पहिलेपासून फक्त रात्री झोपते, मी दुपारी कधीच झोपत नाही. त्यामुळे तुम्हाला गरज असला की दुपारचं एक नॅप म्हणतो आपण, ती ती काही झोप नव्हे, एक अर्धा तास विश्रांतीसाठी घ्या. का म्हणजे तुम्ही खूप कामं करत असाल, खूप दमलेले असाल, ते ठीक आहे. आणि केव्हाही खूप आपण दमलेलो असतो तेव्हा आपल्याला विश्रांती पाहिजे आणि झोप तरी कंपल्सरी पाहिजे. तुम्हाला येत असली तर दिवसाला आठ तास झोप झोपलात तरी चालेल, कंटिन्युअस झोप मात्र, जागं होऊन लोळत पडायचं नाही, हे लक्षात ठेवा. नाही ते म्हणाले मॅडम झोपा म्हणाले तर आठ तास, मी आठ तास गादीवर नाही. झोपेतनं जागं झाल्यावर आपण उठायचं आहे. त्यामुळे शांत तुम्हाला साऊंड स्लीप येत असली तर आठ तास झोपलात तरी हरकत नाही. आणि नंतरचं आपल्याला will power पाहिजे, मेंटली आपण फिक्स असं पाहिजे, मी हे करणार आहे. अहो आपले आई वडील बघा कसं करत होते, पाचला म्हणजे पाचला बरोबर उठत होते ते, आहे का नाही? पाचला उठून त्यांची त्यांची रोजची काही कामं होती ती सगळी करत होते. किंवा मिलिटरीतले लोक बघा, तिथली शिस्त बघा कशी असते. त्यामुळे आपण आपला will power एवढा वाढवायचा आहे म्हणजे मनानं आपले सगळे कमांड्स ऐकायला पाहिजे.
हां, पाचला उठायचं म्हणजे पाचला उठायचं, सहाला उठायचं म्हणजे उठायचं. पण तुम्ही केव्हा उठणार त्या वेळेला गजर लावायचा आणि गजर झाला की ताबडतोब उठायचं. मग नाही आणि पाच मिनिटानं उठतो, दहा मिनिटानं उठतो, बिलकुल नाही आहे. म्हणजे आपण आपले मनाला आपले कंट्रोलमध्ये आणायला पाहिजे. तुम्ही मनाचे गुलाम व्हायचं नाही, मन तुमचं गुलाम व्हायला पाहिजे. आणि हे बघा, आपले बॉडीला विश्रांती पाहिजे. तुम्ही खूप काम करत असाल तर एक तास दोन तास झाल्यावर विश्रांती घ्या, पाच दहा मिनटं पेपर वाचा, ग्लासभर पाणी प्या, हां ठीक आहे, पण तेवढंच. हां, त्यामुळे रेस्ट हे मस्ट आहे. कधी कधी चेंज ऑफ वर्क पण रेस्ट होऊ शकतो. बसून आपण भाजी निवडत असलो, रेस्टला इक्वल आहे तर. आणि हे बघा, आपल्याला काम करताना कित्येक वेळेला अयो नको वाटतं, हो काम करायला कोणाला आवडते, हां, पण काय लागते मग काम करायला एक किक द्यायची गरज असते. मग ही किक कशी द्यायची? जे काम तुमचं आवडीचं आहे तर आधी घ्या. हे बघा, अभ्यास करताना उलट आहे, न आवडणारा विषय आधी घ्यायचा, पण इथे काम करताना आपल्या आवडीचं काम आधी घ्यायचं, म्हणजे कामाला एक किक मिळतो. सपोज तुम्हाला भांडी घासायला आवडतात, पाण्यात आवडते काही लोकांना, हां, अशा वेळी भांडी घासायला घ्या. काही तुमचे आवडीचं काम आधी घ्या, मग पाठोपाठ सगळे कामं आवडतात. किंवा कोणाकोणाला घर साफसफाई करायला आवडते तर घ्या, आपल्या आवडीचं काम आधी घ्या, म्हणजे एकदा किक मिळाली का नाही कामाला मग पुढे जाते. आणि हे चॅलेंज कुठलाही स्वीकारा. एक तुम्ही टाइम टेबल करून ठेवा हवं ते, असं असं करणार, अमुक अमुक कामं मला करायची आहेत, आणि हे एकवीस दिवस न चुकता करायचं, ट्वेंटी वन डेज. का ट्वेंटी वन डेज म्हणजे तोपर्यंत तुम्हाला सवय होऊन जाते, मग तुम्ही आपोआप करायला लागता. हे बघा, आपल्याला सवय कशा होतात किंवा आपण कसं कामं करतो. एक म्हणजे ना इलाज म्हणून, एक म्हणजे हो माहीत असते मला करायला पाहिजे, माझी ती जबाबदारी. आता न इलाज म्हणून आता नवीन आई झालेल्या मुलींना रात्री बाळ उठते, बाराला असेल, दोनला असेल, अगदी गाढ झोपेत त्या असताना बाळ उठते. उठला की मग तेव्हा त्याला घ्यायला लागते. हां, त्याचं काही इशू इश्यू झालं असलं की तर सगळं साफ करून सगळं करतात का नाही? ना इलाज म्हणून का होईना करतात. मग करत गेल्यावर मग आपल्याला सवय होते, मग काही नको कशाला उठू असं नाही वाटत. आणि बाळ म्हणजे काय असते, आपला एका खूप आवडीचं प्रेमाचं हे असते, त्यामुळे त्याच्यासाठी आपण केव्हाही उठायला तयार असतो. त्यामुळे हे चॅलेंज स्वीकारा आणि एकवीस दिवस करा. आणि हे बघा, हेल्दी हे लव करा. हेल्दी लव म्हणजे मनापासून आपले पालक असतील, आपली मुलं असतील, आपलं कुटुंब असेल, हे सगळ्यांना. आणि कधीकधी स्वतःला पण मो मोटिवेशनाची गरज असते. सारखं बाहेरनं मोटिवेशन मिळेल असं नाही. अशा वेळी सेल्फ पॉझिटिव्ह टॉक करा. तुम्ही एका चांगली गोष्ट केली की स्वतःला पाठ थोपटा. अहो, कित्येक वेळा करतो आपण, छान होतात आणि घरचे पण म्हणतात. फॉर एक्झाम्पल, आमच्या सुनेनं परवा पहिल्यांदाच हा बुंदीचे लाडू बनवले होते घरात, सुंदर केले होते, छान केले होते. आम्ही सगळे म्हणालो छान झाले, मस्त झाले. हे बघा, एक बूस्टिंग मिळते का नाही? हां, तेव्हा म्हणा हां मला हे येते ते मग मला बाकी सगळं येईल, ट्राय करून बघायला हरकत नाही का? म्हणजे घरात केलं की आपण स्वच्छ असते, चांगलं असते, कलर्स वगैरे शक्यतो आपण खाण्याचे कलर्स वापरतो किंवा एखाद वेळेस कलर वापरले नाही तरी चालते. त्यामुळे हे सगळं व्यवस्थित करा, शेड्यूल करा, तुमचं टाईमटेबल करा, ते टाईमटेबल मात्र फॉलो करा, आता महत्त्वाचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे काम आपण करतो तर काम एन्जॉय करा. एन्जॉय करा म्हणजे enjoy the work, love the work. तुम्हाला ते कामावर प्रेम उत्पन्न झालं का नाही, मग तुम्ही कधी केव्हाही करायला तयार असता. एवढं आपण केलं का नाही, आपला आळस आपोआप जातो. अहो, प्रत्येकाला आळस असतो, असं काही तुम्हालाच असं नाही आहे. तुम्हाला वाटते तुम्हालाच आहे, आणि आता नवीन लग्न होऊन आलेलं असाल तर तुम्हाला एकदम जरासं जड जाणं साहजिक आहे. आम्ही हे सगळं फेस केलेलं आहे, म्हणून मी बोललेलं तुम्हाला का पटते, मी मनापासून बोलते जे काही मला त्या काळी वाटलेलं, आणि काळाप्रमाणे माणूस बदलत जातो, त्यामुळे साहजिक आहे ते काही तुम्ही तुम्हाला गिल्टी मानून घेऊ नका. हेतनं आपण कसं बाहेर पडायचं हे बघायचं, एवढंच. Have a good day.